हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जागतिक आदिवासी दिनानिमित्त हिरे भवन येथे अजित पवार गट राष्ट्रवादीच्या वतीने महिला मेळावा संपन्न. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या वतीने महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. धुळे शहरातील हिरे भवनात दिनांक नऊ ऑगस्ट रोजी हा महिला मेळावा पार पडला. मेळाव्याच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून विविध महापुरुषांच्या प्रतिमांचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. जागतिक आदिवासी दिनानिमित्त इर्शादभाई जहागीरदार यांच्यातर्फे हिरे भवनात घेण्यात आलेला महिला मेळावा धुळे शहरात आदिवासी महापुरुषांचे पुतळे उभारण्याची इर्शादभाई जहागीरदार यांची ग्वाही आदिवासी समाजात संपूर्ण जगभर आढळून येतो. आदिवासी समाजाचा इतिहास फार मोठा आहे. आदिवासी समाजातील महापुरुषांनी समाजासाठी जे कार्य केलं ते येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी पार पाडण्याचं आदिवासी समाजाचं कर्तव्य आहे. ही जबाबदारी फक्त आदिवासी समाजाचीच नसून सर्व भारतीयांची आहे. या जबाबदारीच्या अनुषंगाने धुळे शहरात भगवान वीर एकलव्य, जननायक क्रांतिकारक बिरसा मुंडा, तंट्या भील अशा महापुरुषांचे पुतळे स्वखर्चाने उभारून देण्याची ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांनी दिले. ते जागतिक आदिवासी दिनानिमित्त हिरे भवन येथे झालेल्या मेळाव्यात बोलत होते. याप्रसंगी इर्शादभाई जहागीरदार, कैलास चौधरी, जयाताई साळुंखे, गणेश धुळेकर, महेंद्र शिरसाट, नरेंद्र चौधरी, कुणाल पवार, उमेश महाले, संजय अहिरे, रईस काझी, समीर खान, एजाज शेख, सरोजताई कदम, सोहेल काझी, आरिफ खाटीक, मुजाहिद खाटीक, संगीता खैरनार, शीतल देवरे, फरजाना शहा, वंदना केदार, चंद्रकला खैरनार, रंजना निकम, संगीता खैरनार, योजना हिरे, संगीता बोरसे, प्रसन्न पाटील, सरला मोहिमिता पाटील, ज्योती मरसाळे, चंद्रकला शिरसाट यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या महिला मेळाव्याला महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
त्याला आम्ही एक बक्षीस जाहीर करणार आहे. तर मला या ठिकाणी आपण आदिवासी समाजातून येतो, आपण आदिवासी समाजात प्रतिनिधित्व करतो, तर मला हे सांगा की जागतिक आदिवासी दिन हे कुणी जाहीर केलं? कुणी जाहीर केलं?
बघा, हे आपले समाजाची दुर्दैव आहे की जे देशातले सगळे राज्य अस- देश असतात जगातले, त्यांचं एक प्रमुख असतं, ते संयुक्त राष्ट्र असतं. सरकारांचं सरकार म्हणजे संयुक्त राष्ट्र. आणि ते संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जागतिक आदिवासी दिवस हे जाहीर केलं. तर म्हणजे आदिवासी समाजाला महत्व द्यायचं जगातल्या सरकारनी केलं, भारतातले नाही जगातल्या सरकारनी. हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे आणि त्यामुळं आज आपण नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस साजरा करतो. हे आपल्या समाजापर्यंत आपण कुठंतरी आपण पोचायला कमी पडतो आणि हे कमी पडल्यामुळं आपलं समाज नेहमी आपले आदर्श भगवान एकलव्य जे त्यागाचं प्रतीक आहे, टंट्या भील जे समाजसेवेचं प्रतीक आहे आणि बिरसा मुंडा जे संघर्षाचं प्रतीक आहे, ह्या तिन्ही गोष्टींपासून आपला समाज लांब जाऊ राहिलं. आपल्याला आपल्या समाजाचा इतिहास माहीत नाही पडत आणि त्यामुळं आपला समाज भरकटत जातो आणि एक अशी परिस्थिती देशात निर्माण होती की आपल्या समाजाला चांगलं नेतृत्व भेटत नाही. जर आपल्याला आपल्या समाजाचा विकास करायचा असेल तर आपल्याला चांगल्या नेतृत्वाबरोबर जायला लागेल. आपले मुलं मुली हे उच्च शिक्षित करायला लागतील आणि आपल्या समाजाचे महापुरुषांनी घालून दिलेले आदर्श ह्याच्यावर जर आपण पण चाललो तर निश्चित आपला समाज ह्या जगात राज्य केल्याशिवाय राहणार नाही. आज मला हे आनंद होतोय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.